वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून डोंबिवली पूर्वेतील शेलार नाका परिसरात भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन तसेच चष्मे वाटप आणि मोफत औषधं वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये हृदयरोग तपासणी, मोफत मधुमेह तपासणी, जनरल तपासणी, मोफत ECG तपासणी, BP sugar तपासणी आदी तपासण्या करून देण्यात आल्या. तसेच डोळ्यांची तपासणी करून मोफत चष्मे देखील या शिबिरामध्ये देण्यात आले. या शिबिराला शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक महेश पाटील, राकेश कदम, तात्या गंभीरराव, पांडुरंग चव्हाण, दीपक भोसले, अमोल पाटील, समीर कवडे आदी शिवसेना पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लाभली. जवळजवळ 500हून अधिक नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी उपशहर संघटक संतोष तळाशिलकर, सहकार्यालय प्रमुख शैलेंद्र भोजने, उपशहर संघटक ज्ञानेश्वर पवार, विभाग प्रमुख राकेश जगे, उपविभाग प्रमुख संदीप लोहारी, शहर संघटक स्वाती हिरवे, उपशहर संघटक कल्याणी वर्तक, प्रमिला जाधव, अनिता कदम, शाखा संघटक नीलम वाडकर आदी पदाधिकारी, मान्यवर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Dombivli.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आरोग्याच्या समस्या असतील, आरोग्याच्या सर्व समस्यांच्या विषयी भरघोस असा निधी देण्याचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये सर्व प्रभागांमध्ये भव्य मेळाव्याचं आयोजन करून सर्व उपचार त्यांना व्यवस्थित घेता येतील, त्यांना त्याचा लाभ होईल आणि नेत्रदानसारखे नेत्रदान चिकित्सा असेल, मोफत चष्मे वाटप असतील, ECG असेल, अशा सर्व आजारांवरती येथे मोफत उपचार देऊन गोरगरीब गरजू नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे. यामध्ये काही नागरिकांच्या शस्त्रक्रिया या मोफत केल्या जात आहेत. काही हार्टचे पेशंट असतील व अपंग लोकं असतील, अशा लोकांना अपंगांना कृत्रिम अवयव देऊन त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना ह्या जीवनामध्ये जगता येईल अशा संकल्पनेतून साहेबांनी असे मेळावे या विभागामध्ये विभागावाईज करतायत आणि ह्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ होतो आहे. आणि आज या इंदिरानगर प्रभाग क्रमांक 73मध्ये त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. ह्या झोपडपट्टी एरिया आहे, ह्या झोपडपट्टी एरियामध्ये लाखो लोकांनी आज सकाळपासून 10 वाजल्यापासून आज 1 वाजेपर्यंत हजारो लोकांनी याचा लाभ घेतला आहे. आणि असंच कार्य साहेबांचं पुढं जावं ही आमच्या प्रभागाच्या वतीनं साहेबांना एक पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.